आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून घनसोलीतील एका लहान मुलाचे अपहरण केल्याची घटना घडली होती. मुलाच्या पालकांनी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देताच पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर दीड तासात आरोपीला रबाळे या ठिकाणावरून अटक केली असून अपहरण केलेल्या मुलाची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आरोपी राज भालेराव आणि सतीश गरुड हे दोघेही आरोपी मुलाला नाशिकला घेऊन जाण्याच्या तयारीत असतानाच दोघांनाही रबाळे येथून अटक केली असून आणखी दोघांचा शोध कोपरखैरणे पोलीस करत आहेत.
जय हिंद. काल कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये संध्याकाळी साडेनऊ वाजता संजय भोसले, सेक्टर तीन, घनसोली यांच्या घरी चार आरोपितांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला आर्थिक व्यवहारातून किडनॅप केलं. साधारण पावणे दहाच्या दरम्यान संजय भोसले व त्यांचं कुटुंबीय पोलीस स्टेशनला आलं. त्यांनी पोलिसांना तक्रार दिली. तक्रारीचं सिरियसनेस बघून आम्ही ताबडतोब तीन पथकं तयार केले. त्यामध्ये गुंडा पथक, डीबी पथक आणि स्टेशन आणि बीट मार्शल्स. आरोपीच्या नावावरून त्याची माहिती काढली. त्या माहिती काढून आरोपितांनी ज्या मुलाला किडनॅप केलं होतं त्या मुलांवरूनच, मुलाच्या फोन नंबरवरूनच फिर्यादीला फोन केला गेला होता आणि त्यामध्ये बारा लाख रुपयाची खंडणी मागणी होती. बारा रुपये दिले तरच आम्ही तुमच्या मुलाला सोडू असे त्यांनी धमकी दिली होती. ह्या दरम्यान आम्ही आरोपिताचं आणि फिर्यादीचं बोलणं चालू ठेवून त्यांच्या पैशाची मागणी पूर्तता करतो असं आम्ही त्या खेळत ठेवलं आणि त्या अनुषंगाने आमचे गुंडा पथकाचे ए पी आय कुंभार आणि त्यांची टीम त्यांच्या मोबाईलच्या लोकेशनवर ट्रॅक करत होते. त्या अनुषंगाने दुसरी आमची D B team, A P I Maharana त्यांची टीम ही साध्या वेशामध्ये फिर्यादीच्या घरी दावा धरून बसले होते आणि तिसरी team A P I Bodke आणि त्यांचे बीट मार्शल्स हे हद्दीमध्ये सर्व C C T V footage आणि त्यांचे ज्या रस्त्यावर घेऊन गेले हे चेक करत होते. ह्या ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांचं location Rabale M I D C असं मिळून आलं. त्या लोकेशन आणि त्या बोलण्याच्या ह्याच्यावरून आम्हाला गाडी नंबरही कळला. मुलांनी बोलता बोलता फोनवर सांगितलं की स्कोडा पांढऱ्या कलरची गाडी आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याचं सोशल मीडियावरचं पोर्टफोलिओ चेक केला आरोपिताचं. त्याच्यावरून त्या गाडीवर एक फोटो मिळून आला. पांढऱ्या कलरची स्कोडा गाडी असं म्हणल्यानंतर आम्हाला गाडी नंबर मिळाला आणि त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावरचे C C T V footage check करत आम्ही सापळा रचला. त्या अनुषंगाने पांढऱ्या कलरची गाडी ही रबाळे एम I D सीमध्ये आमच्या ए पी आय कुंभारांच्या टीमला दिसली आणि ताबडतोब आम्ही ते इंटरव्ह्यू करून त्यामध्ये आम्ही जो मुलगा होता पंधरा वर्षाचा, पहिले त्याला वाचवण्यासाठी त्याला ताब्यात घेताना दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्यातील दोन आरोपी पळून गेले. जे आरोपी ताब्यात घेतले त्यातला एक आरोपीचं नाव आहे राज भालेराव, दुसरा आरोपी आहे गरुड. बाकीचे दोन आरोपी फरार झाले, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. दोन्ही आरोपी त्यांना आम्ही कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने त्यांना दोन दिवसाची न्याय दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. ह्या आरोपी त्यांचा पूर्व इतिहास बघत असता राज भालेराव विरुद्ध नाशिक या ठिकाणी गुन्हे नोंद आहेत आणि ह्यांची ह्यांनी आणखी असे काही गुन्हे केले आहेत का आणि नक्की हे गुन्हा कुणाच्या सांगण्यात नाही केला, ह्याचं ब्रेन चाइल्ड कोण आहे याचा आम्ही तपास करत आहोत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी शोधण्यासाठी आम्हाला माननीय आमचे पोलीस उपायुक्त ढाणे सर, आमचे A C P Budhwant sir यांनी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने पावणे दहा वाजता आम्हाला तक्रार प्राप्त झाली आणि अकरा वाजता आम्ही मुलाला ज्याला किडनॅप केलं होतं त्याला आम्ही सुखरूपपणे आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर तर असे काही तक्रार असतील किंवा कोणा याच्यावर काही तक्रार असतील तर नागरिकांनी ताबडतोब एकशे बारा क्रमांकावर कॉल करावं आणि ताबडतोब त्या ठिकाणी पोलीस येऊन आपल्याला नक्कीच मदत करेल. जय हिंद.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.